जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, पाकिस्तान, पाकिस्तान।
जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाममध्ये परवा आपल्या सर्वांना माहितीच आहे, जम्मू आणि काश्मीरमधल्या पहलगाममध्ये जो आपल्या भारतीय पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा अधिवक्ता परिषद कल्याणचा पालकमंत्री म्हणून आमच्या परिषदेतर्फे मी जाहीर निषेध करत आहे, जाहीर निषेध करत आहे. आणि त्यावेळी जे बळी पडले त्यांच्या आत्म्यात सद्गती लाभो, त्यांना मी श्रद्धांजली वाहतो. आणि एक मी आपल्याला सर्वांना आवाहन करू इच्छितो की अशा कठीण प्रसंगी आपण एकमेकाच्या उकाळ्या पाकळ्या न काढता सर्व राजकीय पक्षांना सुद्धा मी विनंती करतो की आपापले हेवेदावे बाजूला ठेवून आपण सरकारच्या बाजूनी भक्कमपणे उभे राहूयात, शांती आणि संयम राखूयात. आणि मला अशी खात्री आहे की सरकार याचा निश्चितच बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की वंदे वंदे. We are assembled here to condemn the brutal attack. We are here assembled. We are here assembled to condemn the brutal attack on the innocent tourists in the Pahalgam by the terrorists. This is the attack not only the tourists, but it is the attack on the humanity, because on the social media and the news which has been viral, they have attacked by naming the on the basis of the religion, and therefore we have assembled here to condemn the brutal attack and heinous attack on the humanity. And I pray the departed soul may rest in peace. We are united and we will pray that to recover the injured persons speedily. Thank you.
यात्रेनिमित्त भारतातून आणि महाराष्ट्रातून जे यात्रेकरू गेले होते, जे निरपराध होते, सर्वसामान्य कुटुंबातून गेलेले हे यात्रेकरू डोंबिवलीतील स्वर्गीय हेमंत जोशी, स्वर्गीय संजय लेले, स्वर्गीय अतुल मोने हे तीन यात्रेकरू आणि त्यांचे फॅमिली कुटुंब हे डोंबिवलीमधून गेलेले होते. तिन्ही सुद्धा जे तीन लोकांचे जे बलिदान झालेलं आहे ते एकाच घरातील नातेवाईक आहेत आणि अशा भ्याड हल्ल्याला ते बळी पडलेले आहेत. तर अशा भ्याड जे हल्ले करणार आहेत, सरकारकडे आमची मागणी आहे की त्यांचा जबरदस्त बंदोबस्त करावा. वैष्णोदेवी यात्रेसाठी जे ठिकाण आहे ते देशातील सर्व नागरिकांचं धार्मिक ठिकाण आहे. त्या ठिकाणी यात्रेकरूंना जशी नेत्यांना झेड सुरक्षा आहे तशी यात्रेकरूंना सुरक्षा देण्यात यावी आणि कायमस्वरूपी अतिरेकीचा बंदोबस्त तिथे करण्यात यावा. याकरता अधिवक्ता परिषद कल्याण तालुका यांच्या वतीने हे निषेधाचं आंदोलन करण्यात येत आहे. तरी आमची विनंती आहे की जर अतिरेकी सापडत नसतील आणि त्यांना जो पाठिंबा देत आहे जे पाकिस्तान, तर पाकिस्तानवर अटॅक करण्याची हीच वेळ आहे आणि पाकिस्तानचा बंदोबस्त करून पाकिस्तानला भारताबरोबर अटॅच करून घ्यावं, म्हणजे कायमचा बंदोबस्त होईल. त्यामुळे अतिरेकी या देशातून कायमचे नाहीसे होतील. त्यामुळे पुन्हा एकदा मी या सर्व अतिरेक्यांचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की.